महत्त्व काय? हे बघा, लाईफस्टाईल डिसऑर्डर काय असतात? तुम्ही जे काही खाता ना, तो अर्क तो पूर्ण आपल्या त्या सिमेनमध्ये उतरतो. त्यामध्ये काय महत्त्वाचे घटक आहेत? प्रोटीन्स आहेत, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, मिनरल्स आहेत, हार्मोन्स आहेत, फ्रुक्टोज आहे. एवढे घटक जर त्यात जायचे असतील, सर्वात महत्त्वाचं बॅलन्स डाएट, इंडियन डाएट, आपला भारतीय आहार हा अतिशय बॅलन्स आहे. कार्बोहायड्रेट्स आहेत, फॅट आहेत, प्रथिने आहेत, हा तर भाग झालाच, पण त्यात सर्वात महत्त्वाचं काही हिरव्या पालेभाज्या आहेत, ब्रोकोली आहेत किंवा मशरूम्स आहेत, स्पेशली नॉनव्हेजमध्ये लिव्हर आहे. अशा प्रकारच्या गोष्टी जर तुम्ही खाल्ल्या, त्याला ते पूरक त्या ठिकाणी डेफिनेटली स्पर्म वाढवण्यासाठी त्या ठिकाणी मिळतात. आणि स्पेशली सांगेन, ज्या गोष्टींमध्ये टेस्टोस्टेरॉन जास्त आहे अशा गोष्टी म्हणजे ड्रायफ्रुट्स आहेत, अक्रोड्स आहेत, बदाम आहेत किंवा अशा प्रकारचे पदार्थ खाल्ल्याने नक्कीच सिमेन क्वालिटी ही वाढत असते. आणि आपल्याकडं मसाल्याचे पदार्थ आठवतो तुम्हाला, हनीमूनला ते मसाल्याचं दूध दिलं जातं, बरोबर? हनीमूनला त्याचं रिझन पण ते असतं, कारण त्यामध्ये हे सर्व घटक असतात, हनीसारखे घटक आहेत, मध आहे, खूप काही गोष्टी आहेत. हे जर मेंटेन ठेवलं ना तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. पण ॲडिशनल आणखी सांगतो, smoking, drinking, alcohol, tobacco, nicotine, आणखी काय गोष्टी इतर असतात त्या देखील सोबत कमी केल्या तरच नॉर्मल स्पर्म बनेल, नॉर्मल DNA बनेल, नॉर्मल प्रेग्नन्सी होईल आणि IVFची गरज पडणार नाही.